नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज पाच जून दोन हजार पंचवीस गुरुवार. आज रात्रीला ते मध्यरात्रीपर्यंत महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. यामधील कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यात पावसाची जोरदार शक्यता असून प्रामुख्याने यामधील कोकणातील ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, मध्य महाराष्ट्रातील नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव आणि विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, यवतमाळ या जिल्ह्यात विजांसहित वादळी पावसाची शक्यता असल्यामुळे या सर्व जिल्ह्याला हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला आहे. तर उर्वरित राज्यात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी वर्तवण्यात आलेल्या असून हा पावसाचा जोर आजपासून पुढील तीन दिवस कायम राहील अशी ही शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर पावसादरम्यान वाऱ्याचा वेग हा ताशी पन्नास ते साठ किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहतील असाही इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. तर मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.